दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील महात्मा फुले शाळेच्या पाठीमागील असलेल्या देशमुख नगर येथील चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. येथील लोकांना चिखलामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे, कारण येथील लहान मुलांना शाळेत जाता येता यातना सोसावी लागत आहे. यामुळे येथील लहान मुलांना व वृद्ध लोकांना हाल होत आहे. येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला वेळोवेळी सांगून सुद्धा ग्रामपंचायतने दुर्लक्ष केलेले आहे. यामुळे येथील परिस्थिती चिंताजनक झालेली आहे आणि चिखलाचे साम्राज्य पसरल्यामुळे डेंग्यू किंवा इतर रोग होण्याची भीती सध्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. यामुळे येथील समस्याबाबत बोलताना जावेद आवटे यांनी ग्रामपंचायतवर रोष व्यक्त केले. दोन दिवसात आत येथील समस्या सोडवली नाही तर ग्रामपंचायतीवर हलगी मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा किसान सभेचे तालुका अध्यक्ष जावेद आवटे यावेळी बोलताना दिली. यावेळी किसान सभेचे तालुकाध्यक्ष जावेद आवटे, राजू मुल्ला, अरबाज शेख, बाबू चौधरी, समीर शेख, राजू मोमीन, जावेद मोमीन, लक्ष्मण कासार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुश्ताक जाफर मुल्ला, राहणार देशमुख नगर. हे रस्त्याचे प्रॉब्लेम असा आहे की सर, खड्डे एवढं खड्डे आहे ते एवढं मुरुमी करणं, साधं मुरुम करणं करण्यासाठी कमीत कमी दहा पन्नास वेळा अर्ज देऊन, लेखी देऊन, स ग्रामपंचायतमध्ये सरपंच बाईला यांना सगळं सांगून दाखवून तरी पण त्यांनी हे काम करत नाहीत. हे जर कामात जरा इथं लेकरं बाळा येता जाता चिखलात पडले, अगर काय झालं, त्यांचा हातपाय मोडलं, पर एकतर सगळे मजूर भाग असे गोरगरीब राहतात, एखादं त्यांचं नुकसान भरपाई कोण देणार, त्याची जबाबदारी कोण राहणार? येण्या जाण्याचं एकतर सर्व संपूर्ण लोक येण्या जाण्याचा रस्ता मार्ग हेच आहे, जास्ती करून ह्याच रोडने येतच जातात, तरी त्यामुळे सगळं चिखला एकदम चिखलमय रस्ता आहे. पाऊस आला तर अजिबात जाण्याला यायला येत नाही. ड्रेनेज केलेत सगळं वर वर गुडघ्याबरोबर वरच ठेवून गेलेले आहेत. मग हे असं काम जर झालं तर मग हे पुढं कसं होणार आहे याचं? आणि परत आम्ही वरवर ता त्यांना सांगितलं की वय हे मॅडमला सांगितले, सरपंच मॅडमला सांगितले की एक चार ट्रायल्या मु मुरुम आणून टाका, तर नाही ते तहसीलदार रॅलिटीसाठी परमिशन देत नाही आहे, ते नाही, वरवर असेच उडवाउडवीचे उत्तर आम्हाला भेटलेले आहेत. तरी मग हे जे आमची एकच विनंती आहे की हे रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावे.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आज मी मंद्रूप येथे देशमुख नगर येथे आज प्रत्येक बोळाबोळात रोडावर चिखलाचं साम्राज्य होत पसरत आहे. अनेक पावसामुळे दोन महिने झाले आज तिथले लहान मुलं ये शाळेला जाणे येणे करतात व एखादा गाडी आत येत नाही. एखादा पर्सन काय तर घडलं, डिलिव्हरी पेशंट असू शकतो व एखादा अनेक वेळा ह्यांना सांगून सरपंच ताईला बी आणून दाखवलेलं आहे व ग्रामसेवकला बी आणून दाखवलेलं आहे. तरीही त्यांना दाखवूनसुद्धा त्यांचे हे प डो डोळे उघडत नाहीत आणि प्रत्यक्षात त्यांनी पाहून हे काम करत नाही म्हणलं तर हे गांभीर्याचे विषय आहे. आज मी दोन ते चार दिवसात जरा ह्यांनी हे विषय जरा मिटवले नाही, मुरुम जर टाकून तात्पुरता मुरुम टाकून पुढच्या येणाऱ्या दिवसात ते प्लॅन एस्टिमेटमध्ये घेऊन ते जर रस्ता नाही झालं तर अनेक ठिकाण तरी हे असंच नाही, प्रत्येक जागोजागी विटाईनगर असेल, बाबुलाल नगर असेल, संजय नगर असेल, हेच अवस्था आहे. जर हे प्रत्येक वेळी असंच त्यांनी जरा करत असेल तर आम्ही सोमवारी हलगी मोर्चा ग्रामपंचायतीवर लिहिल्याशिवाय राहणार नाही.